प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या नऊ सप्टेंबरच्या जबरदस्त भागामध्ये आता मुक्ता आणि सागर ज्या गोष्टीची वाट पाहत असतात ती गोष्ट घडलेली आहे. आदित्यने प्रेमाने आणि मायेने स्वतःहून सावनीला झिडकारत आता इकडे मुक्ताला आई म्हणून स्वीकार केलेला आहे. मुक्ताने त्याला ऐन पंधरा मिनिटात जो प्रोजेक्ट बनवून दिलाय त्यामुळे त्याला मिळालेलं बक्षीस त्याने सावनीला नाही तर मुक्ताला डेडिकेट करून मुक्ताचं इतकं कौतुक केलंय आणि सावनीचे डोळे उघडले आणि स्वतःहून मुक्ताला आईचा दर्जा दिलेला आहे. आणि या सगळ्यामध्ये सावनीला तिच्या चुका, तिने आत्तापर्यंत केलेली कारस्थान या सगळ्याची स्वतः जाणीव करून देत फक्त आणि फक्त मुक्ताच आई होण्याच्या कशी हे आहे या सगळ्यामुळे सावनीचे स्वतः आदित्यने डोळे उघडलेले आहेत. नऊ सप्टेंबरच्या भागामध्ये मुक्ता सांगत असते, आधी आता मी तुला जे सांगितलं ना ते काम पंधरा मिनिटात करायचं आहे. आणि ती घरच्यांना सांगते, या पंधरा मिनिटामध्ये आधी सगळ्यांना जे काम सांगेल ती कामं तुम्ही सगळ्यांनी फटाफट करायची, कुणीही आधीला नाही म्हणायचं नाही. मग घरातले सगळेच जण आता एकापाठोपाठ एक कामाला लागतात आणि आदित्यला जे काही हवं आहे ते पटापट पटापट इकडून तिकडून तिकडून इकडून आणून द्यायला लागतात. आणि आता एक एक करत सगळेजण आधीची मदत करत हळूहळू हळूहळू पंधरा मिनिटामध्ये प्रोजेक्ट रेडीसुद्धा होतो. सगळेजण जीवाच्या आकांताने जी गोष्ट जिथून आणायची आहे, जी गोष्ट जिथे लावायची आहे ती तयार करतात आणि जुना प्रोजेक्ट हा मोडून दुसरा नवीन प्रोजेक्ट तयार केला जातो. इकडे सावनी विचार करत असते, काय चाललंय ह्या मूर्खांचं, हे एक दिवस मागून घेतला असता तर उद्याच्या दिवसाला काहीतरी प्रोजेक्ट विकत आणून चिटकवता आला असता, पण या मूर्खांना कामं करायची सवयच ना, यांना कुठे स्मार्ट वर्क करतंय. पण इकडे आता सावनीचा मूर्खपणा तिच्याच अंगाशी येणार असतो आणि तिचाच मुलगा तिलाच सोडून मुक्ताकडे आई म्हणून धाव घेणार असतो. इकडे आता सगळेजण प्रोजेक्ट करतात. पंधरा मिनिटामध्ये एक सुंदर प्रोजेक्ट तयार होतो आणि सावनी पाहतच बसते. पंधरा मिनिटामध्ये इतकं छान कोणी काही करू शकतं याच्यावर तिचा विश्वासच बसत नाही. मग मात्र इकडे आता आदित्य दाखवायला येतो, हे बघ मम्मा, पंधरा मिनिटामध्ये मुक्ता मुक्ता आंटीच्या आयडियामुळे किती छान कार्यक्रम झाला, म्हणजे पंधरा मिनिटात माझा प्रोजेक्ट रेडी झाला, आता मी स्कूलमध्ये प्रोजेक्ट नीट दाखवू शकतो. असं म्हणाल्यावरती इकडे आता सावनी म्हणते, हा कसला प्रोजेक्ट? त्यावरती आता इकडे आदित्य सांगायला लागतो, अगं कालच आमच्या सोशल स्टडीच्या लेसनमध्ये पॉलिटिशियन हे सगळं शिकवलेलं होतं आणि त्याच्याच एका पार्टमध्ये हा सुद्धा प्रोजेक्ट होता आणि तो प्रोजेक्ट मी तयार केलेला आहे. उलट टीचरला हा प्रोजेक्ट नक्कीच आवडेल. मुक्ता आंटीने फक्त पंधरा मिनिटात हे सगळं छान अरेंज करून आणलेलं आहे.
असं म्हणत तो मुक्ताचं कौतुक करता थांबत नसतो आणि सावनीचा राग जाता जात नसतो. त्यानंतर आता इकडे मुक्ता सांगते, चला चला उशीर होईल, पंधरा मिनिटात प्रोजेक्ट तयार झालेला आहे, पण नेण्यासाठी पण वेळ पाहिजे ना, चला सई आधी तुम्ही पटापट निघा बरं. फायनली प्रोजेक्ट छान झालेला असतो आणि मुक्ताचा बरोबर अगदी पंधरा मिनिटात प्रोजेक्ट रेडी झालेला बघून सावनीचा नुसता जळफळाट होत असतो. त्याच वेळेला आता सावनी रागारागात पाहत असते, पण आदित्य जाताना आता सावनीला बाय न म्हणता मुक्ता आंटी माझा पण टिफिन द्या ना. ज्या वेळेला मुक्ता आता सईचा टिफिन देत असते त्याच वेळेला इकडे आता मुक्ताजवळ त्याने आपला पण टिफिन मागितल्यावरती मुक्ताला खूपच आनंद होतो. सावनीकडे टिफिन न मागता मुक्ताकडे मागितल्यामुळे सावनीचा नुसता जळफळाट होत असतो. मग मुक्ता त्याला टिफिन देते. टिफिन आणि बॉटल घेऊन आता मात्र आदित्य स्कूलला जायला निघतो सुद्धा. आता तो स्कूलला जायला निघाला ती सागर म्हणतो, खरंच thank you Mukta, म्हणजे खरंच पंधरा मिनिटामध्ये जी अशक्य गोष्ट होती ती तुम्ही शक्य करून दाखवलीत. कोमल म्हणतो कोमल म्हणते हो खरंच मुक्ता वहिनी तू एकदमच ग्रेट आहेस बरं का, या सगळ्यामध्ये तू न जे ठरवतेस ना ते अगदी करूनच दाखवतेस. त्यावरती आता मात्र इकडे सावनी म्हणत असते, काय ते पंधरा मिनिटामध्ये फालतू प्रोजेक्ट केलात, सगळ्यांना कामाला लावलंस, वेठीला लावलंस, ही काय स्पर्धा होती का की पंधरा मिनिटामध्ये प्रोजेक्ट रेडी करायचा आहे म्हणून. यावरती आता इकडे सागर म्हणतो, हो ही स्पर्धा जर का मुक्ताला करायची असती ना तर या आधीच तुला स्पर्धेतून त्यांनी बाद केलं असतं, पण त्यांना कधीच कोणाही सोबत स्पर्धा करायचीच नव्हते. आणि एक लक्षात ठेव, ही स्पर्धा नव्हती तर पंधरा मिनिटामध्ये तिने आदित्यला या सगळ्यामध्ये छानपैकी प्रोजेक्ट बनवून दिलाय. यावरती आता इकडे इंदिरा म्हणते, तुला काय कळणार ग मुक्ता काय आहे ते, मुक्ता कशी आहे हे आम्हाला समजलेलं आहे. त्यावरती सावनी म्हणते, हो मुक्ता कशी हे तुम्हाला समजलंय का, मग मुक्ता कशी आहे ते मला पण सांगा. यावरती इंदिरा म्हणते, थांब तुला सांगतेच मुक्ता कशी आहे ती. आणि मग ती कोमलच्या कानामध्ये काहीतरी सांगते आणि आता तिला काहीतरी गोष्टी आणायला सांगते. मग कोमल आतमध्ये जाते, मुक्ताचा जो तिचा डेंटल कोट असतो तो घेऊन येते. त्यानंतर आता इकडे सगळे एक एक करत सगळ्या वस्तू जमवल्या जातात आणि इकडे स्वातीला पण इंदिराने काहीतरी आणायला सांगितलेलं असतं. मग मुक्ताला समोर उभं केलं जातं. मुक्ताच्या हातामध्ये तिचं नेहमीचं पुस्तक आणि तिचा कोट दिला जातो. मुक्ताला उभं केलं जातं. मुक्ताच्या मागे हातामध्ये झाडू आणि एका हातामध्ये आता मात्र कालथा घेऊन मागे स्वाती उभी राहते. त्याच्यामध्ये कोमल हातामध्ये वह्या आणि एका साईडला लॅपटॉप घेऊन उभी राहते आणि त्याच्या मागे उभी राहते ती म्हणजे इंदिरा हातामध्ये शस्त्र घेऊन. अशी मुक्ताने छानपैकी आठ हातांच्या देवीची प्रतिमा मुक्ताची सावनीच्या समोर उभी केलेली असते आणि सावनी हे दृश्य पाहतच बसते.
त्यावेळेला इकडे आता स्वाती सांगते, मुक्ता आहे ना, मुक्ताने ज्याप्रमाणे आपल्या नवऱ्याला माणसात आणले, ज्याप्रमाणे आपल्या नवऱ्यावरती प्रेम करते, त्याहीपेक्षा जास्त प्रेम ती आपल्या माणसांवरती, त्याच्या दोन मुलांवरती करते आणि त्याच्या दोन मुलांना सुद्धा तिने जीव लावलेला आहे. त्यानंतर कोमल सांगते, ज्याप्रमाणे मुक्तावहिनी तिचं प्रोफेशनल लाईफ व्यवस्थित पार पडते ना, त्याचप्रमाणे तिचं पर्सनल लाईफ, तिचं फॅमिली लाईफ हे सुद्धा ती व्यवस्थित पार पडते. त्यावरती इंद्रा म्हणते, आणि घरावरती कोणतंही संकट आलं की महिषासूर मर्दिनीसारखी ती धावून जाते. ही आहे आमची मुक्ता, जी कधीही कोणत्याही गोष्टीचा माज करत नाही, पण घरावरती संकट आलं की कोणाच्याही अजिबात कोणाचंही न ऐकता सगळ्यांच्यावरती धावून जाणारी ही आहे आमची मुक्ता. आणि मुक्ता व्हायला एक तर तुला मुक्ता व्हायला लागेल तरच मुक्ता काय आहे हे समजेल, ही गोष्ट लक्षात घे. आता सागर टाळ्यांच्या गजरामध्ये सगळ्यांचं कौतुक करतो आणि वा किती सुंदर देखावा केलाय असं म्हणत सगळ्यांना आता ॲप्रिशिएट करतो. सावनीचा राग मात्र अगदी पारा चढलेला असतो आणि ती रागारागात पाहत असते मुक्ता ह्या सगळ्यांच्या इतक्या चांगल्या प्रेमाने किंवा मुक्ताबद्दल इतकं असलेलं त्यांचे भाव बघून मुक्ताला मात्र भरून येतं. आता हे सगळं झाल्यावरती सागर अचानकपणे डबा विसरून निघून जातो. मुक्ता म्हणते, मम्मी हे डबा विसरून निघून गेले. यावरती इंद्रा म्हणते, ह्याचं नेहमीचंच आहे, आज काय हे विसर, उद्या काय ते विसर, त्यांचं वेची विसरण्याची गोष्ट काही थांबतच नाही. यावरती मुक्ता म्हणते, मम्मी आत्ताच जर का मी इथे बोलत बसले त्यांना टिफिन द्यायला उशीर होईल, मला टिफिन घेऊन जाऊ दे. यावरती आता इकडे इंद्रा म्हणते, जा जा, धावत पळत जा आणि टिफिन देऊन ये. मग इकडे आता सागर निघालेला असतो. मुक्ता त्याच्या पाठोपाठ धावत धावत येते, सागर थांबा, सागर थांबा असं म्हणत सागरला ती टिफिन द्यायला लागते. तुम्ही टिफिन विसरलात, रोजच कसं तुम्ही काहीतरी विसरता हो. यावरती सागर म्हणतो, आत्ता मी विसरतोय पण तुम्ही सुद्धा काहीतरी विसरताय. यावरती सावनी आता इकडे सा इकडे आता मुक्ता सांगते, काय मी काय विसरते. यावरती सागर म्हणतो नवऱ्याला गुड बाय बोलायला. यावरती मुक्ता म्हणते, हे काय मी आत्ता तुम्हाला बाय बोलले की. सागर म्हणतो, असं बाय बोलतात का. मुक्ता म्हणते, असं काय करताय, सोसायटीच्या बाहेर उभे आहात तुम्ही. यावरती सागर म्हणतो, बरोबर आहे ना तुमचं म्हणणं, आपण सोसायटीच्या बाहेर उभे आहोत असं म्हणत सागर आता समोर बघतो आणि काय काका बरे आहात ना. मग मुक्ता पण त्या दिशेने पाहायला लागते. मग सागर मुक्ताच्या गालावरती किस करतो. मुक्ता इकडे तिकडे पाहते, कुणी पाहत नाही ना म्हणून ती सागरकडे पाहते. सागर म्हणतो, काय झालं, बायकोच तर आहे ना माझी, असं म्हणत तो आता मुक्ताला बाय करून तिकडून निघून जातो. इकडे तोपर्यंत मात्र आता मिहिका बरोबर हर्षवर्धनला घोळामध्ये घेण्यासाठी मोठे प्रयत्न करत असते. ती फोनवरती बोलत असते आणि आता बाळाचं नाव काय ठेवायचं किंवा मला बाळाचं सगळं सागर संगीत करायचं आहे असं बोलत असताना हर्ष येतो. ती हर्षला म्हणते, बघा ना हा पाळणा बघितलाय मी, हा पाळणा कसा वाटतोय, या पाळणा आपल्या बेडरूममध्ये व्यवस्थित वाटेल ना. यावरती हर्ष म्हणतो, हो ठीक आहे.
यावरती आता मात्र इकडे आता मिहिका म्हणायला लागते, आणि तुम्ही बाळाबद्दल एक्सायटेडच नाही आहात, म्हणजे बघा ना कसं आहे, लोकांसाठी हे आता सगळं तुमचं बाळ आहे आणि त्यामुळे तुम्ही एक्साइटमेंट नाही दाखवलीत तर कसं चालेल, आणि तुम्ही नावाचं पण काही बोलला नाहीत, म्हणजे मी मिहीर आणि माझ्या नावावरून माही हे नाव ठेवलंय, चालणार आहे ना तुम्हाला, असं म्हणत मिहिका बाळाबद्दल भरभरून बोलत असते. पण इकडे चेहरा पडलेला असतो तो हर्षचा. हर्षला कळत नसतं की हिचं करायचं तरी काय, म्हणजे आता ही इतकं सगळं बोलते आणि जगाला जर का समजलं की हे बाळ मिहीरचं आहे तर माझं तर तोंड काळंच होऊन जाईल, काय करायचं त्याला काही कळतच नसतं. मिहिका म्हणते, म्हणजे तुम्हाला इंटरेस्ट नाही आहे का, मी जे तुम्हाला सांगते त्याच्यामध्ये तुम्हाला इंटरेस्ट नसेल तर ठीक आहे, म्हणजे तुम्हाला मुळातच बाळामध्ये इंटरेस्ट नसेल तर मी काही बोलण्यात अर्थच नाही आहे, म्हणजे आता मात्र मला असं वाटायला लागलंय की तुम्हाला माझ्या बाळामध्ये इंटरेस्टच नाही आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे हर्ष म्हणतो, नाही तसं काही नाही आहे. मिहिका म्हणते, ठीक आहे, मला कळतंय की तुम्हाला इंटरेस्ट नाही दाखवायचा तर आपण सोडून देऊया. यावरती हर्षला कळतं की नाही नाही, हिच्या नादी किंवा हिच्याबरोबर असं वागून चालणार नाहीये, हिला आपल्याला प्रेमानेच असं करून ठेवायला लागणार आहे. मग तो म्हणतो, नाही मिहिका ऐक, तसं काही माझ्या मनात नव्हतं, मला फक्त तुला इतकंच सांगायचं आहे की जगासाठी हे बाळ ना माझंच राहू दे, म्हणजे हे बाळ तुझं आणि मिहीरचं आहे, हे जगासमोर तरी या गोष्टी यायला नकोत असं मला वाटतंय, म्हणून तू अख्ख्या जगासमोर हे सांगणार नाहीस की हे बाळ मिहीरचं आहे, एवढंच मला फक्त हवे. यावरती मिहिका म्हणते, ठीक आहे, तुम्हाला जर का वाटत असेल की हे बाळ मिहीरचं आहे असं मी सांगू नये तर मी नाही सांगणार, असं म्हणत ती आता इकडे हर्षला सांगते की ठीक आहे, तुझं म्हणणं मी ऐकेन. हर्ष विचार करतो, खाया पिया कुछ नाही, गिलास थोडा बारा ना असं झालंय, म्हणजे खाल्लं तर काहीच नाही पण हा व्यापच सहन करायला लागतोय, काय ह्या मिहिकासोबत लग्न करून मी मिळवलं मला खरंच काही कळत नाहीये, असं कोणत्या तरी झंझटमध्ये अडकल्यासारखं त्याला झालेलं असतं की त्याला याच्यातनं बाहेर पण पडता येत नसतं आणि हे सगळं सहन पण करता येत नसतं. स्वतःवरती चिडचिड करत हर्ष गप्प बसलेला असतो. तोपर्यंत घरी इकडे सगळेजण बसलेले असताना आता मात्र इकडे मुक्ता लवकर घरी येते. त्यावेळेला स्वाती म्हणते, काय ग मुक्ता, आज तू लवकर घरी आलीस? मुक्ता सांगते, हो. स्वाती सांगते, बस मी तुला कॉफी करून देते. यावरती मुक्ता म्हणते, नको, आज मी इतकी दमले ना की मी आधी जाऊन गरम पाण्याने हातपाय धुते आणि मग कॉफी वगैरे घेईन. स्वाती म्हणते, ठीक आहे, तू फ्रेश होऊन ये, मी तुझ्यासाठी कॉफी ठेवते. तोपर्यंत मुक्ता फ्रेश होण्यासाठी आत जाणार, तितक्यात सई आणि आधी धावत धावत आता हातामध्ये बक्षीस घेऊन येतात. मुक्ता आंटी, आम्हाला बक्षीस मिळालं. इकडे आता सई सांगत असते, मुक्ताई हे बघ, माझा न प्रोजेक्टमध्ये नंबर आला, आदित्य दादा आणि माझा, आमचा दोघांचाही प्रोजेक्टमध्ये नंबर आल्यामुळे आम्हाला बक्षीस मिळाले. मुक्ता म्हणते, काय? यावरती आता मात्र इंद्रा, स्वाती, कोमल आणि लकी सगळेजण धावत पळत तिकडे येतात आणि काय बक्षीस मिळालं तुम्हाला, बक्षीस मिळालं असं म्हणत या दोघांचं कौतुक करायला लागतात. त्यावरती सई सांगते, हो माझ्या ह्याच्यामध्ये माझ्या गटामध्ये माझा नंबर आला आणि आदित्य दादाच्या ह्याच्यामध्ये आदित्यचा नंबर आला, आमचे प्रोजेक्ट सगळ्यात बेस्ट होते. आदित्य पण खूप खुश असतो, हो मुक्ता आंटी माझा प्रोजेक्ट सगळ्यांना आवडला आणि सगळ्यांनी खूप ॲप्रिशिएट केला आणि त्याचंच हे मला बक्षीस मिळालं असं म्हणत तो सुद्धा मुक्ताला ते बक्षीस दाखवत असतो. सगळेजण आनंदाने खूप खुश असतात आणि तोपर्यंत सई आता सांगायला लागते, खरं सांगू का तर मुक्ताई मी हा प्रोजेक्ट तुला डेडिकेट करते, कारण माझा हा प्रोजेक्ट बनवण्यामध्ये तू खूप मोलाचं साथ दिलंस, तू नसतीस ना तर कदाचित माझा हा प्रोजेक्ट कंप्लीट झालाच नसता आणि त्यामुळे मी हा प्रोजेक्ट तुला डेडिकेट करते, माझ्या मुक्ताईमुळे हा माझा प्रोजेक्ट झालाय असं सईने म्हटल्यावरती सगळ्यांच्याच डोळ्यामध्ये पाणी येतं. सईला वाटणारं मुक्ताबद्दलचं प्रेम सगळ्यांनाच दिसतं आणि सगळेजण सईकडे पाहतच बसतात. असं म्हटल्यावरती आदित्य पण टाळ्या वाजवायला लागतो आणि आता इकडे सावनी विचार करायला लागते, आता आदित्य तर प्रोजेक्ट मलाच आणून देणार, तो मलाच डेडिकेट करणार. मग मोठ्या आविर्भावामध्ये सावनी अगदी बसलेली असते की आत्ता आदित्य येईल आणि मला प्रोजेक्ट डेडिकेट करून जाईल, म्हणून वाट बघत असलेल्या सावनीच्या तोंडाला आता आदित्य पानं पुसणार असतो, कारण तो प्रोजेक्ट घेऊन सावनीकडे न जाता तो येतो तो म्हणजे मुक्ताकडे. मुक्ताकडे येऊन तो उभा राहतो आणि मुक्ता आंटी हा प्रोजेक्ट मला तुम्हाला डेडिकेट करायचा आहे, म्हणजे खरं सांगू का तर तुम्ही हा प्रोजेक्ट आयत्या वेळेला पंधरा मिनिटांमध्ये तयार केला नसताना तर या सगळ्यामध्ये मला बक्षीस मिळालंच नसतं. इकडे सावनी पाहतच बसते आणि ती विचार करते, काय मूर्ख मुलगा आहे हा, तर माझा मुलगा आहे पण हा जाऊन त्या मुक्ताला प्रोजेक्ट डेडिकेट करतोय असं म्हणत सावनी स्वतःवरती चिडलेली असते आणि ती आता आदित्यकडे रागाने पाहत असते. पण या सगळ्यामध्ये आदित्यला काहीच फरक पडत नाही आणि तो मुक्ताला म्हणतो, आयत्या वेळेला जर माझा प्रोजेक्ट हा खराब झाला आणि असाच मी आज गेलो असतो ना तर मला मुदतसुद्धा मिळाली नसती आणि माझा प्रोजेक्ट एक्सेप्ट एक्सेप्ट पण झाला नसता, पण तुमच्यामुळे माझा प्रोजेक्ट एक्सेप्ट झाला आणि मला पहिलं बक्षीस मिळालं. या सगळ्यामध्ये तुमचाच मोठा हात आहे म्हणून मी तुम्हाला हे बक्षीस डेडिकेट करू इच्छितो असं म्हणत तो आता इकडे मुक्ताला बक्षीस देतो आणि सगळेजण टाळ्या वाजवतात. सगळे टाळ्या वाजवत असताना आणि आदित्य मुक्ताला बक्षीस डेडिकेट करत असतानाच तिकडे सागर येतो आणि हे दृश्य पाहत सागरच्या डोळ्यात टचकन पाणी येतं आणि सावनीला मात्र दिवसा तारे दिसतात. आत्तापर्यंत एक नातं जे आपल्यासोबत प्रामाणिक आहे किंवा जे नातं आपल्यावरती प्रेम करते असा एकमेव राहिलेला मुलगा सुद्धा तिला आपल्या हातातून जाताना दिसत असतो.
आणि आता इकडे एवढंच करून आदित्य थांबत नाही तर मुक्ता आंटी खूप खूप thank you असं म्हणत मुक्ताला चक्क मिठी मारून रडायला लागतो. आता मुक्ताच्या पण डोळ्यामध्ये अश्रूंच्या धारा लागतात. आदित्यचं प्रेम आणि आदित्यसाठी मिळवण्यासाठी केलेली धडपड सगळं सार्थ ठरल्याचं आता मात्र मुक्ताला खूप अभिमान वाटत असतो. आणि आता आदित्यची मिठी म्हणजे तिला स्वर्गसुख असतं. आदित्यला आपल्या मिठीत गच्च ठेवत आता असतानाच इकडे सागर येतो आणि सागर डोळे भरून हे दृश्य पाहतो. ज्या क्षणाची इतके दिवस वाट पाहत होतो तो क्षण असा डोळ्यासमोर येईल असं वाटलं नव्हतं. या दोघांचं प्रेम बघून आता सागरला भरून येतं. मुक्ता हा क्षण एन्जॉय करत असते आणि आदित्यला घट्ट मिठीमध्ये धरून ठेवते आणि आई एकविरीचे दोघं जण आभार मानत असतात. सगळेजण खूप खुश असतात. त्यावेळेला मुक्ता म्हणते, खरंच दोन्ही मुलं खूपच हुशार आहेत बरं का माझी, असं म्हणत असताना तिकडे सागर येतो. दोघं जण जाऊन सागरला मिठी मारतात. पप्पा आम्हाला बक्षीस मिळालं. यावरती सागर म्हणतो, तर तर कोळ्यांची ही पिढी आधीच्या पिढीपेक्षा खूपच हुशार आहे हे अख्ख्या जगाला कळतंय, बरोबर की नाही? आधीची पिढी तर हुशार होतीच, पण आत्ताची पिढी त्यापेक्षा जास्त हुशार आहे, असं म्हणत आता सागर आपल्या दोन्ही मुलांचं कौतुक करत असतो. आणि आता सागर म्हणतो, छान, म्हणजे तुम्ही सगळ्यांनी छानपैकी फोटो काढा, लकी यांचे फोटो क्लिक कर बरं. यावरती आता मात्र मुक्ता, सई आणि आदित्य तिघंजण फोटो काढत असताना इकडे आता सई म्हणते, पप्पा तू पण ये की, तू पण फोटोमध्ये ये ना. यावरती आज सागर म्हणतो, नाही नाही, प्रोजेक्ट कुणी केलाय, तुम्हीच तिघांनी तयार केलाय की नाही, त्यामुळे तुमच्याच तिघांचा फोटो झाला पाहिजे, असं काही नाही, तुम्हीच तिघांनी फोटो काढा, असं म्हणत त्या दोघांना फोटो काढण्यासाठी तो मुक्ताच्या जवळ ठेवतो, जेणेकरून मुक्ता आणि त्या दोघांच्या मधलं बॉन्डिंग अजून वाढावं. आणि सागर एका बाजूला उभा राहतो. त्यावरती लकी म्हणतो, चला चला डिस्कशन टाइम संपलं, फटाफट फटाफट फोटो काढूया बरं, असं म्हणत लकी त्या तिघांचे फोटो क्लिक करायला लागतो. सावनीचा नुसता जळफळाट होत असतो, कारण या सगळ्यामध्ये तिला एकदाही आदित्यने मम्मा तुझ्यामुळे प्रोजेक्ट झाला किंवा मम्मा तू फोटो काढायला ये किंवा हा तुला डेडिकेट करतोय असं बोललेलं नसतं. इकडे तिघांचे फोटो पाहत असलेली सावनी नुसती रागाने जळफळत असते, आदित्यवरती चिडचिड करत असते. आणि इकडे मात्र मुक्ता, आदित्य आणि सई या तिघांचे सुंदर फोटो सेशन क्लिक होत असतं. आता सावनी कशी गप्प बसणार? आत्तापर्यंत बराच वेळ स्वतःला होल्ड करून ठेवलेली सावनी अचानकपणे फुटते आणि इतकंच करून थांबत नाही तर ही आता आदित्य आणि सई या दोघांच्या मध्ये येते, मुक्ताला धाडकन धक्का देते, मुक्ता जाऊन एका बाजूला पडते, इंद्रा तिला सावरते आणि आता फोटो काढण्यासाठी ती मध्ये येते. इंद्रा म्हणते, काय ग मूर्ख आहेस का, कमाला एवढा धक्का देतेस, किती जोराने ती पडली, तुला साधी अक्कल नाहीये का? यावरती आता इकडे आदित्य म्हणतो, हो मम्मा, अगं असं का केलंस तू, तू का बरं मुक्ता आंटीला धक्का दिलास, ती पडली असती तिला लागलं असतं, असं म्हणत पहिल्यांदा मुक्ताची बाजू घेत इकडे आता आदित्यने सावनीला बरोबर धडा शिकवलेला असतो. सावनी म्हणते, अरे हो लागलं तिला, सॉरी सॉरी हं बाळा, माझं लक्षच नव्हतं, माझं तिच्याकडे लक्षच नव्हतं, ती पडली याच्याकडे, खरंच सांगू का तर सॉरी, पण मी ना मी फोटो काढण्यासाठी आले. म्हणजे बघ ना, तुझ्या प्रोजेक्टमध्ये मी पण तुला मदत केली की नाही? जर मी तुला प्रोजेक्टमध्ये मदत केली आहे तर ह्या सगळ्यामध्ये मी सुद्धा फोटोमध्ये यायला नको का? असं म्हणत सावनी आता आदित्यला मॅन्युपुलेट करण्याचा प्रयत्न करत असते. पण इकडे या सगळ्यामध्ये आदित्य तिला असं उत्तर देतो. आदित्य तिला म्हणतो, मम्मा तू मला प्रोजेक्टमध्ये मदत केलीस ना, तो प्रोजेक्ट हा नव्हताच, तो प्रोजेक्ट सकाळी माझ्या हातून खाली पडला आणि त्यामुळे तो प्रोजेक्ट खराब झाला होता. तो प्रोजेक्ट खराब झाल्यामुळे मुक्ता आंटीने पंधरा मिनिटामध्ये दुसरा प्रोजेक्ट तयार केला आणि दुसरा प्रोजेक्ट पंधरा मिनिटात तयार केल्यामुळे मला तिकडे बक्षीस मिळालं. जर का मुक्ता आंटीने ही आयडिया लावली नसती किंवा मुक्ता आंटीने हा प्रोजेक्ट केला नसता तर आज माझ्या हातात बक्षीस नसतं. म्हणजे तू म्हणत होतीस की आपण एक दिवसाची मुदत मागून घेऊ, एक दिवसाची मुदत मागून सुद्धा हा प्रोजेक्ट बिलकुल तयार झाला नसता. म्हणजे या सगळ्यामध्ये जर का एक दिवसाची मुदत मागितली असती तर मी या प्रोजेक्टमधून बाद झालो असतो. बरं इतकंच नाही तर मला या प्रोजेक्टमध्ये कोणी सामील पण परत करून घेतलं नसतं. त्यामुळे पंधरा मिनिटामध्ये जो प्रोजेक्ट मुक्ता आंटीने तयार केला त्यामुळे मला हे ब मिळालेलं आहे बक्षीस. आणि या सगळ्यामध्ये तू न तू काही मदत नाही केलेली आहेस, तू जो मदत केलीस तो प्रोजेक्ट ऑलरेडी खराब झाला होता, त्यामुळे हा प्रोजेक्ट फक्त आणि फक्त मुक्ता आंटीमुळेच झालेला आहे. असं म्हणत पुन्हा एकदा आदित्यने सावनीला तिची जागा दाखवून दिलेली असते आणि सावनीला पुन्हा एकदा थाऱ्यावरती आणलेलं असतं. सावनीचा असा रागाचा जळफळाट होतो, काय मूर्ख आहे का हा आदित्य, म्हणजे मी ह्याला इतकं समजावून सांगण्याचा प्रयत्न करते तरी ह्याला कळतच नाहीये. मुक्ता मात्र आदित्यच्या बोलण्याकडे एकटक पाहत बसते. इकडे सागरसुद्धा आत्तापर्यंत मुक्ताचा राग करणाऱ्या आदित्यचं मतपरिवर्तन बघून खूपच खुश होत असतो. तोपर्यंत इकडे आता मुक्ताला सरप्राईज देण्यासाठी सागरने खूप सुंदर साडी आणून एक छानपैकी चिठ्ठी लिहून मला टेरेसवर भेटायला या असं सांगितलेलं असतं. तर मुक्ता ती साडी नेसण्याच्या आधीच सावनी ती साडी नेसून मुक्तासारखीच हेअरस्टाईल, मुक्तासारखं सगळं तयार करून वरती येते आणि सागर तिला जवळ घेणार तितक्यात तो पाहतो आणि सावनी तू, तितक्यात मुक्ता येते आणि म्हणते हो माझी साडी हिने चोरली. आणि ती सांगते सावनी माझी साडी चोरली ना त्याप्रमाणे माझा नवरा तू कधीच चोरू शकत नाही असं म्हणत सावनीच्या एक सणसणीत थोबाडीत देते.